पंढरपूर शहरात गुटखा मावा विक्री जोमात. सीमाभाग परिसरात शासन आदेशाची ऐसी की तैसी, प्रशासनाचं दुर्लक्ष. स्वस्ताईच्या भावात महागाईची कमाल. विमल गुटखा झाला 130 वरून 180 रुपये. राज्य शासनाने गुटखा व मावा बंदीचा आदेश दिलाय, मात्र बंदीची अंमलबजावणी पंढरपूर शहरात व तालुक्यात केली जात नसल्याचं चित्र बघायला मिळत आहे. शहर व ग्रामीण भागात गुटखा व माव्याची खुलेआम विक्री सुरू आहे. अन्न औषध प्रशासन विभागानं पंढरपूर शहरात लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी होते. राज्य शासनानं गुटखाबंदी जाहीर केली. गुटखाबंदी ही महाराष्ट्रात घालण्यात आली, मात्र कर्नाटक राज्यात गुटखाबंदी नव्हती. त्यामुळे महाराष्ट्रातील गुटखा तयार करणाऱ्या कंपन्या कर्नाटकात विक्री करू लागल्या. पंढरपूर शहरातील व्यापाऱ्यांचा अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची कनेक्शन असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. कर्नाटक सरकारनं गुटखाबंदी घालण्यात आली असली तरी कर्नाटकातून गुटख्याची आवक थांबायला हवी, परंतु कर्नाटकातून गुटखा व माव्याचे सुगंधी तंबाखू पंढरपूर शहराचा मोठ्या प्रमाणात येते. गुटखा बंदीनंतर राज्य शासनाकडून व्यसनाला तरुण पिढी बळी पडू नये म्हणून मावा विक्रीला बंदी घालण्यात आली. राज्य शासनाच्या या आदेशाची अंमलबजावणी केवळ कागदावरच राहिली. गुटखा व मावा विक्री बंद झालेल्या आदेशापासून पंढरपूर शहरात अशी कोणतीच ठोस कारवाई झाली नाही. माव्याची व गुटख्याची विक्री कुठेही होऊ नये याची संपूर्ण जबाबदारी शासनाच्या अन्न व औषध प्रशासन विभागाची आहे, पण या विभागानं बंदी आदेशाची ऐसी की तैसी केली आहे. पंढरपूर शहराबरोबरच उपनगरासह विविध मोठ्या चौका चौकात मावा व गुटखा विक्री सुरू आहे. गुटख्याची व माव्याची विक्री इथे सुरू. पंढरपूर शहरातील बाजारपेठेतील गुटखा विक्री करणारे 3 व्यापारी तर माव्याची सुगंधी तंबाखू विक्री करणारे 2 व्यापारी हे उपनगरात राहत असल्याची बाब समोर येते. या ठिकाणी माव्याची उघडपणे विक्री करणारी दुकानं, कपाटे आहेत. अगदी रस्त्यावर मावा तयार करण्यासाठी प्लास्टिकच्या पिशवीत मटेरियल टाकून लोक ते हातावर घासत उभे असतात. तसेच बाजारपेठेतील गुटखा विकणारे 3 व्यापारी आहेत. अन्न व औषध प्रशासन का कारवाई करत नाही? स्वस्ताच्या भावात महागाईची कमाल असल्याचं चित्र दिसून येत आहे. एकूणच विमल गुटखा हा 130 रुपये असून महागाईच्या कामात मध्ये 180 रुपयांचा विमल छोट्या छोट्या दुकानदारांना घ्यावा लागतो. याकडे अन्न व औषध प्रशासन केव्हा जाग होणार व केव्हा कारवाई करणार याकडे नागरिकांचं लक्ष लागून राहिलंय.